वाशिम नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 16 अ मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार शर्मिलाताई शंकर नामदेव वानखेडे यांचा प्रचार दिवसेंदिवस अधिक जोमात सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना हात घालत ठोस विकासाच्या वचननाम्यामुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. या प्रचारात भाजपचे आमदार श्यामभाऊ खोडे, ज्येष्ठ नेते राजू पाटील राजे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिल केंदळे यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून प्रचाराला धार दिली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून प्रभागात भाजपाची ताकद वाढताना स्पष्टपणे जाणवत आहे. पाणी, घरकुल, महिला सुरक्षा केंद्रस्थानी मुद्दे. प्रभाग 16 अ मधील पाणीपुरवठ्याची अनियमितता, घरकुल योजनांचा रखडलेला लाभ, महिला व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट्स अशा अनेक ज्वलंत समस्यांचा अभ्यास करून शर्मिलाताई वानखडे यांनी विकासाचे स्पष्ट आणि व्यवहार्य वचननामा जाहीर केला आहे. 24 तास पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरवठा, पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा न्यायलाभ, महिला सुरक्षेसाठी प्रकाश व्यवस्था, CCTV आणि सतर्कता, स्वच्छता, रस्ते व नागरी सुविधांवर भर. काम बोलते, आश्वासन नव्हे, मतदारांचा सूर. घराघरात जाऊन थेट संवाद, समस्या ऐकून घेण्याची पद्धत आणि कृतिशील नेतृत्वामुळे नागरिकांचा प्रतिसाद सकारात्मक आहे. काम करणाऱ्या नेतृत्वालाच संधी, असा सूर प्रभागात उमटत असून या निवडणुकीत विजय शर्मिलाताई वानखेडे यांचाच होईल, अशी ठाम चर्चा मतदारांमध्ये रंगू लागली आहे. भक्कम संघटन, अनुभवी नेतृत्व आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यांच्या जोरावर प्रभाग क्रमांक 16 अ मध्ये भाजपाचा मतदाता विजय निश्चित करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.